Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
करप्याचं प्रमाण जास्त होतं. एन बी प चालू होते त्याप्रमाणे पानाची संख्या कमी प्रमाणात राहिली होती, पिवळसरपणा जास्त होता,
पिवळसरपणा बघा झालता पूर्णपणे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत निमगाव या ठिकाणी Rama Agrotech प्रतिनिधी बैराम बनसुडे, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस. आपल्या ह्या बागेसाठी आपण कशासाठी आलतो बागात आपण?
करप्याचं प्रमाण जास्त होतं आणि एन बी प चालू होते त्याप्रमाणे पानाची संख्या कमी प्रमाणात राहिली होती आणि करप्या बी होता, पिवळसरपणा जास्त होता.
बर बर बर. पिवळसरपणा बघा झालता पूर्णपणे. बर बर.
आणि आपण तुमचं
केळी स्पेशल, बायोसमृद्धी केळी स्पेशल, रूट मॅजिक, Rama gold
केळी स्पेशल घेतलं आणि रूट मॅजिक घेतलं Rama gold, ह्याचा प्रभाव एक आठवड्यात आम्हाला जाणून आला जाणून आला फरक चांगला पडला.
त्यामुळे आलं. हे फरक चांगला पडला का बागाला कसं पडला?
हो,
बर. बागेची पहिली कंडिशन कशी होती?
छोटे त्यावेळेस
बागेची कंडिशन म्हणजे पानांची संख्या निघतच चालली होती, म्हणजे चार दोन चार दोन पानं राहिली होती.
पिवळापणा वाढला होता, पिवळसरपणा वाढला होता.
हां, पिवळसरपणा बी वाढला होता आणि पानं थोडक्यात राहिली होती.
बरं बरं. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर तुम्हाला असं वाटायचं बाग ठेवायची का न ठेवायची असं तुम्हाला काय म्हणजे?
बाग तर ठेवायचीच होते, पण पानाची संख्या कमी प्रमाणात राहिल्यामुळं एन बी चालू होते.
हम्म हम्म बरोबर आहे.
आता घड तर एन आलेले, पानं बी राहिली पाहिजेत आपल्याला, त्यामुळं आपण बायोसमृद्धीचं सोलल्यापासून एक आठवड्यात पानाची संख्या कमी हायशी राहिली, पिवळसरपणा स्टॉप झाला गेला आणि करप्याही गेला,
बरं बरं. आपलं तर बायोसमृद्धी सोडल्यापासून स्टॉप झालं आणि इथून पुढे परत ग्रोथ चालू झाली. बरं बरं. बायोसम सोडल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय आला?
करप्याचं प्रमाण गेलं, पिवळसरपणाचं गेला आणि मुळी महत्वाचं मुळी तर आपली पांढरी मुळी फास्ट चालायला लागली.
हा, वेन फरक पडला.
मुळीसाठी काय वापरलं?
रूट मॅजिक आणि केळी स्पेशल
आपला जे डोस दिला तेव्हापासून किती दिवसात तुम्हाला फरक किती दिवसात पडला तुम्हाला?
एक आठ दिवसात फरक जाणून आला
बरं बरं. रासायनिकपेक्षा जैविकमध्ये असं दम वाटतो तुम्हाला सांगा तेवढं.
एकदम ओके.
हा, पण दुसऱ्या शेतकऱ्यांनी कसं म्हणजे वापरावं का,
वापरा, अवश्य वापरा, रिझल्ट एक नंबर आहे.
म्हणजे रिझल्ट चांगला? बर,
अवश्य दुसऱ्या मित्रांना मी सांगतो, अवश्य रामागोल्डचं प्रोडक्ट वापरून बघा,
फरक आहे त्याबद्दल काय हे खरं आहे खोटं आहे?
फरक शंभर टक्के आहे, शंभर खरं आहे एकदम.
तर मित्रांनो, आपण ह्या बागासाठी सुरू पिकासाठी आलतो आणि ह्याच्यात करपे आलता आणि करप्या आल्यानंतर आपण केळी स्पेशल, बायो समृद्धी केळी स्पेशल, रूट मॅजिक, रामा गोल्ड हे खालून ड्रीपमधून दिलं आपण आणि ड्रीपमधून दिल्यानंतर त्यांना एक आठ ते दहा दिवसात फरक पडला. आता हा जो प्लॉट आहे तो खोडव्याचा प्लॉट आहे, ह्याला आणखी ग्रोथ तेच चालू आहे, तेच अजून ट्रीटमेंट चालू आहे आणि प्लॉट एकदम एकदम सुपरमध्ये आहे आता सध्या. आता आता इथून पुढं तुम्ही वापरणार का कसं करणार तुम्ही?
वापरणं काय नाही, रासायनिकपेक्षा खर्च कमी आहे आणि कमी आहे.
काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे रासायनिकपेक्षा कसं आहे, खर्च कमी आहे, खर्च जास्त आहे कमी आहे हे शेतकरी मित्रांनो तुम्ही सांगा कसं
शेतकरी मित्रांनो, रासायनिक वापरणे आणि रूट मॅजिक आपले बायोसमृद्धीचे प्रोडक्ट वापरा, कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणारा हा प्रोडक्ट आहे.
कसं वाटतं म्हणजे फरक सगळ्या गोष्टीत म्हणजे?
फरक एक नंबर फरक आहे,
होय. आता तुम्ही मास्क न वापरता म्हणजे फवारत होता, म्हणजे त्याचा काय तुम्हाला प्रादुर्भाव वाटत आहे?
प्रॉब्लेम नाही, विषारी नाही, रासायनिक म्हणजे हेच नाही, काय नाही काय.
हे विषारी नाही, कुठला ह्याचा फेस येत नाही, काय नाही.
म्हणजे ही सगळे म्हणजे तत्व आहेत त्या ह्या सगळ्या औषधात.
आता जो तुम्ही फॉर फॉरेन स्प्रे चालू आहे त्याचा वास येत नाही, फेस होत नाही, कुठलं विषय नाही, मास्क न लावता तुम्ही वापरताय, म्हणजे स्प्रे चालू आहे तुमचा, काय तुम्हाला प्रादुर्भाव वाटत नाही त्याचा, काय नाही काय.
नाही नाही. हो हो. प्रॉब्लेम नाही, काय नाही, काय नाही.
शेतकरी मित्रांनो, इथून पुढे पण आपण ह्या बागेसाठी हे रामा ॲग्रोटेकचे शेड्यूल वापरणार आहोत आणि इथून पुढे जो हा केळीत बदल होणार आहे तिथं आपण दाखवणार पण आहोत.
दाखवणार
रामा ॲग्रोटेकच्या जे प्रोडक्ट आपले आहेत त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
आहोत.
धन्यवाद.